लाडकी बहीण योजना या योजनेच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाची अपडेट पुढे येत आहे, ती म्हणजे अंगणवाडी सेविका ज्यांच्याद्वारे घरोघरी जाऊन सर्वे केला जाणार आहे. त्यामुळे ज्या लाडक्या बहिणींचा 12वा हप्ता किंवा इतर काही कारणामुळे किंवा खास करून 12वा हप्ता ज्यांचा आला नाही असे 26 लाख जे लाभार्थी होते आणि या 26 लाख लाभार्थीमध्ये जे आहे बरेचसे अपात्र पण आहेत आणि काही पात्र पण लाभार्थी आहेत. तर त्या पात्र लाभार्थ्यांच्या संदर्भात अंगणवाडी सेविकाच्याद्वारे घरोघरी जाऊन सर्वे केलं जाणार आहे. जसं चार चाकीच्या संदर्भात केलं गेलं होतं बघा, त्याचप्रमाणे मी काल पण तुम्हाला या संदर्भात अपडेट दिली होती आणि आपलं एकमेव चॅनल ज्या चॅनलवर 12व्या हप्त्याच्या संदर्भात हा आवाज पहिल्या दिवसापासून आपण जे आहे धरून ठेवला होता आणि त्या संदर्भात आपल्या चॅनलच्या गोष्टींची दखल पण घेतली जाते, हीही तुम्हाला माहीत आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला मी काल हे विनंती अर्जच्या संदर्भात पण जे आहे माहिती दिली होती. पण एक गोष्ट इथे तुम्हाला ही पण आवर्जून सांगू इच्छितो, काही काही ठिकाणी अशा प्रकारचे फॉर्म उपलब्ध झालेले नाही, कारण आपल्या चॅनलवर सर्वाधिक अगोदर ही माहिती दिली जाते. तर त्यामुळे काही लाभार्थ्यांनी काय केलं की अंगणवाडी सेविकेला विचारलं तर काही ठिकाणी अंगणवाडी सेविकेकडे आले होते, काही ठिकाणी आले नव्हते. पण आता तर तुम्हाला ही स्पष्ट जी आहे अपडेट येत आहे, ती म्हणजे अंगणवाडी सेविकाच आता घरोघरी जाऊन जे आहे तुमच्या घरी येऊन स्वतः तुम्हाला कॉल पण करू शकतात. अंगणवाडी सेविका, दुसऱ्यांचे कॉल घेऊ नका, किमान अंगणवाडी ताईचा तरी घेऊ शकता, कारण त्या तुमच्या गावातल्या असतात. तर त्यामुळे अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या ज्या लाभार्थ्यांचा अजूनही 12वा हप्ता आला नाही तर त्यांना अंगणवाडी सेविका स्वतः घरोघरी जाऊन त्यांची पडताळणी करणार आहेत. ही बाब सर्वात महत्त्वाची आहे. त्यामुळे तुम्हाला जर फॉर्म भेटला नसेल तर तो आता भेटेल किंवा अंगणवाडी ताई सांगतील त्या पद्धतीने. अच्छा, एक दुसरा एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा की रेशन कार्ड यावरच जे आहे फक्त एवढ्या डॉक्युमेंट्सवर होईल का, तर त्याचं उत्तर तुम्हाला अंगणवाडी ताई सांगतील. कदाचित जे आहे तुम्हाला शाळेचा दाखला हा तुमच्या जर वय एखाद्या लाडक्या बहिणीचं 65पेक्षा कमी आहे अशा कारणानिमित्त जर फॉर्म अपात्र होत असेल तर त्यावेळेस शक्यतो हा दाखला जो आहे अनिवार्य होऊ शकतो. पण फक्त 2 पैकी 3 पैकी 2 लाभार्थ्यांना जर लाभ जर मिळत नसेल तर अशा वेळेस माझ्या मते जो काही TCचा जो शाळेचा दाखला आहे तर तो नसला तरी पण जे आहे त्याच्यावर काहीतरी उपाय निघेल असं मला वाटतं आहे. पण आपण येणाऱ्या वेळेत पाहूया, ती पण बाब जी आहे मी तुम्हाला नक्कीच येणाऱ्या टायमामध्ये सांगणार आहे. बघा, काही कमेंट्स आहेत, त्या कमेंट्सची काही उत्तर देतो मी तुम्हाला पटापट. बघा की बघा, हे फॉर्म अंगणवाडीमध्ये आलेत का, अशा प्रकारे एका लाभार्थ्यांनी प्रश्न विचारलेला आहे. मी जो फॉर्म दाखवला होता तो बुलढाणा जिल्ह्यामधला, तर वेगवेगळ्या तालुक्यामध्ये काही ठिकाणी बाल विकास प्रकल्प अधिकारी जसं अंगणवाडी ताईला सांगतात त्याप्रमाणे घडत आहे. आता तर स्वतः अंगणवाडी ताईचे जे आहेत घरोघरी येऊन सर्वे करणार आहेत, त्यामुळे काही काळजी करायचीच गरज नाही. ऑब्व्हियसली तुमच्यापर्यंत ती माहिती येणार आहे. पण एक मुद्दा आहे की मधल्या ह्या वेळेमध्ये तुम्हाला काही जर याच्यासाठी काही वेळ लागला तर थोडं थांबावं लागेल, हीही बाब समजून घ्या. पहिला मुद्दा सर्वात महत्त्वाची चांगली गोष्ट म्हणजे पडताळणी होत आहे. 12व्या हप्त्यासंदर्भात जे हालचाली वाढल्या आहेत ही बाब आपल्याला सर्वात चांगली आहे. बघा, आमचा जिल्हा त्यांनी सांगितलं की इथे अजूनही याबद्दल काही माहिती आलेली नाही, उलट आम्हाला जे आहे अशा पद्धतीची उत्तरे दिले जातात वगैरे वगैरे सांगितलेलं आहे. आता ऑब्व्हियसली बघा, लक्षात ठेवा, त्यांना वरून जर निर्देश आले नसतील तर त्यामुळे ते घडू शकतं. पण आता तर सर्वांच्या ज्या ज्या 26 लाख अपात्र लाडक्या बहिणी आहेत तर त्यांच्यापैकी 3पैकी 2 लाभार्थ्यांना तर लाभ मिळतो, तर तशा ठिकाणी तर पडताळणी होणार आहे आता अंगणवाडी ताईच्याद्वारे. तर तशाच प्रकारच्या आणखी पण जे आहेत बघा, तालुक्यामध्ये राहतो कोणाकडे फॉर्म भरायचा तर स्वतः कोणाकडे फॉर्म भरायची गरज नाही, स्वतः अंगणवाडी ताई जे आहेत तुमच्या घरोघरी येऊन जे आहेत या प्रकारचा सर्वे करणार आहेत. ही बाब आता तुम्हाला इथून पुढे सर्व मीडियांमध्ये ही बाब तर आपण किती दिवसापूर्वी सांगितलं तुम्हाला माहिती आहे, आपल्या चॅनलवर 4-5 दिवसाच्या अगोदरच मी सांगितलं होतं तुम्हाला की अशा पद्धतीने घडणार आहे. आता काही असं पण विचारत होते की GR नाही आला सर याच्या संदर्भात, पडताळणी करण्यासंदर्भात 4 चाकीचा कुठे GR आला होता का? नव्हता. या गोष्टीसाठी GR नाही लागणार, काही बदल जर करायचा असेल तर लागतो. बघा, दोनपेक्षा अधिक लाभार्थ्यांचे लाभ जे आहे जर एखाद्या ठिकाणी जर का लक्षात ठेवा अपात्र झाले असतील ते, तर त्यावेळेस जे आहे चालू होणार आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही असं म्हणाल की पैसे कधी मिळणार, संपूर्ण पडताळणी झाल्याच्या नंतर जिल्हाधिकाऱ्याकडे ही माहिती जाणार आहे तुमची, जे आता तुमच्याकडनं माहिती मागवल्या केल्या जाईल सर्वे अंगणवाडी ताईकडनं, तीच माहिती जिल्हाधिकारी कार्यालयाकडे जाणार आहे आणि त्याच माहितीच्या अनुषंगाने संपूर्ण पडताळणी झाल्याच्या नंतरच 12वा हप्ता तुम्हाला मिळणार आहे. पण एक गोष्ट तुम्हाला आणखी इथे सांगू इच्छितो, 13व्या हप्त्यासोबत 12वा हप्ता मिळणार नाही हे त्याच्यात आता स्पष्ट दिसत आहे, कारण की 13वा हप्ता जवळ येऊन ठेपलेला आहे. 13वा हप्ता हा 8 ऑगस्टला त्याचं वितरण होणार आहे पूर्वसंध्येला रक्षाबंधनच्या, म्हणजे 8 तारखेपासून. तर त्यामुळे आपल्याला एक गोष्ट इथे क्लिअर व्हायला पाहिजे की आपल्याला 12व्या हप्त्याच्या संदर्भात आता स्वतः जे अंगणवाडी ताई आहेत, सेविका आहेत, तर त्या तुमच्या घरोघरी येऊन ज्यांचे फॉर्म 3 लाभार्थी असताना तिन्हीपैकी तिन्ही अपात्र करण्यात आले होते, तर तशा लाभार्थ्यांना 2 फॉर्म परत त्यांचे चालू होण्यासंदर्भात तुमच्या घरी स्वतः अंगणवाडी ताई जे आहे येतील आणि त्याचा जे आहे सर्वे करतील आणि जर तुम्ही पात्र असतील तर तुम्हाला लाभ मिळेल ऑब्व्हियसली, त्यामध्ये पण काही शंका नाही. पण अजूनही तुमच्या ठिकाणी तुमच्या गावामध्ये अंगणवाडी सेविका जर या सर्वेला सुरुवात केली नसेल तर होईल, त्यामध्ये पण काही जास्त चिंता करू नका. पण आपल्या चॅनलवर हे प्रामाणिक आणि खात्रीशीरच अपडेट दिले जातात, हीही आपल्या चॅनलची खासियत आहे. तुर्तास जर तुम्हाला काही अडचण असेल, आता सर्वच तुमच्या प्रश्नांचे उत्तर दिलेले आहेत, अंगणवाडी ताई स्वतः तुमच्या घरोघरी येऊन जे आहेत या 26 लाख अपात्र तात्पुरत्या स्थगित झालेल्या फॉर्मचा सर्वे करणार आहेत, त्यामुळे काही काळजी करू नका. आणि या व्यतिरिक्त पण काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकता. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.